नमस्कार, Madhusha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर नवरात्रीचे उपवास सुरू झालेत आणि उपवासाला दररोज वेगळा असं काय खायचा हा प्रश्न तरी पडतोच. आणि नेमकं उपवासाच्या दिवशी मस्त असं चटपटीत काहीतरी खायची इच्छा होते, बरोबर ना? तर आज आपण फक्त 2 पदार्थ वापरून मस्त असा चटपटीत आणि पोटभरीचा पदार्थ कसा बनवायचा ते बघतोय. तर इथे मी 1 वाटी कच्चा साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला छान असं बारीक वाटून घेऊयात. जर तुम्हाला वाटलं की साबुदाणा फार असा बारीक होत नाही तर तुम्ही हलकासा पॅनमध्ये गरम करून मग त्याची पावडर करून घेऊ शकता. फार अगदी पिठासारखी पावडर करायची गरज नाही आहे, बारीक रवा असतो त्या पद्धतीची शाबूची पावडर आपल्याला इथं करून घ्यायची आहे. आता इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेत. बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. बटाटे किसून घेण्याऐवजी तुम्ही हे मॅश करून वापरले तरीसुद्धा चालतील. छान असे बटाटे किसून घ्यायचे आणि बटाटे किसल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण जे बाकीचं साहित्य आहे तर ते घालून घेणार आहोत. आता इथं मी घालते हिरवी मिरचीचा ठेचा. हा मी मिक्सरमध्ये फक्त हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ घालून बारीक केले. याच्यामध्ये तुम्ही जिरं वापरू शकता, अर्थात तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तर. मी याच्यामध्ये वापरलेलं नाही आहे कारण आमच्याकडे उपवासाला जिरं खात नाहीत. आता याच्यामध्ये घातले 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ. थोडंसं अद्रकसुद्धा याच्यामध्ये घालू शकता तुम्ही, अद्रक उपवासाला चालतं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जे मिश्रण आहे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून शाबूचं पीठ घालायचं आहे. अगदी एकदम घालायची गरज नाही, जसं बसेल तसं थोडं थोडं करून घाला, म्हणजे पीठ भिजवण्याचा तुम्हाला अंदाज येईल. आता इथं पाणी किंवा तेला तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. बटाट्यामध्ये जितकं बसते तितकं शाबूचं जे पीठ आहे आपण याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात आणि मस्त असा झणझणीत हा पदार्थ तयार होतो. अजून थोडंसं शाबूचं पीठ मी याच्यामध्ये ॲड करते. जसं आपण चपातीसाठी गोळा बनवतो तर त्या पद्धतीचं अगदी घट्टसर असं पीठ आपल्या इथं तयार झालं पाहिजे. हे बघा, छान असा गोळा तयार झाला आहे. आता पोळपाटाला तूप किंवा तेल लावून तुम्ही याला छान असं लाटून घ्यायचं आहे. आता मी इथं साजूक तूप वापरलं आहे. पोळपाटाला आणि लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे आणि मग आपण हे लाटून घेऊयात. जर तुम्हाला हे जे मिश्रण आहे ते लाटताना थोड्याशा चिरा जातात, कारण हे फार असं चिकट नसतं आणि आपण याच्यामध्ये भगरीचं पीठ वापरलेलं नाही आहे, तर फक्त साबुदाण्याचं पीठ वापरले, त्यामुळे याला चिरा जातात. लाटण्याऐवजी तुम्ही असं हाताने जरी पसरवलं तरीसुद्धा चालू शकतं. अगदी 1 सेंटीमीटर जाडीचं छान अशी याची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथं मी हिरवी मिरचीची पेस्ट वापरले, याच्याऐवजी तुम्ही इथं लाल तिखटसुद्धा वापरू शकता, त्याच्याने सुद्धा छान चव येईल. जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अशी पोळी याची लाटून घेतली आणि सुरीच्या सहाय्याने याला कट देऊन घ्यायच्यात. तुम्ही याचे अगदी फ्रेंच फ्राईजसारखे कट केले तरीसुद्धा चालतील किंवा ज्या आकारामध्ये पिझ्झा असतो त्याच्यासारखे कट केले तरीसुद्धा चालतील. हे बघा, छान असे मी याला कट देऊन घेतलेत. मी तुम्हाला उचलूनसुद्धा दाखवते की किती मस्त असं तयार झालेला आहे उपवासाचा पदार्थ. तुम्ही याला काहीही नाव देऊ शकता आणि तुम्ही याला काय नाव देताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण हे तळून घेऊयात. तळण्यासाठी मी एक पॅन गॅसवरती ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घातले.
अगदी जास्तीचं तेल घालायची गरज नाही आहे, आपण एक एक करूनच तळून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 एकदम तेलामध्ये टाकायचे नाहीत. हे याचा जो आकार आहे तो थोडासा जाडसर आहे आणि एकदम जर तुम्ही 2 ते 3 तेलामध्ये टाकले तर ते विरघळू शकतात किंवा तुटू शकतात, त्यामुळे एक एक करून तळून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, अगदी बारीक गॅसवरती अजिबात तळायचं नाही. जर गॅस बारीक असेल तर ते तेलामध्ये सुटतात, त्यामुळे मध्यम गॅसवरती छान असं गोल्डन कलर येईपर्यंत याला आपण तळून घ्यायचं आहे. मस्त असा कुरकुरीत पदार्थ तयार होतो, आतून सुद्धा टम्म फुगतो आणि खायला सुद्धा तितकाच टेस्टी लागतो. त्याच्यासोबत मस्त अशी मिरची आणि दह्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. अगदी काही 15 मिनिटांमध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो आणि थोडंसं नवीन वेगळं आणि चटपटीतसुद्धा उपवासाला खायला तयार झालं. मस्त याच्यासोबत तळलेली मिरची आणि खरंच खूप छान आणि टेस्टी पदार्थ लागतो. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता की किती क्रिस्पी झालेला आहे आपला पदार्थ. छान अशा पद्धतीचा, अगदी साबुदाणा भिजवायची सुद्धा गरज नाही आहे. तुमच्याकडे जर भिजवलेला साबुदाणा नसेल आणि तुमचा उपवास असेल तर वेळेला पटकन हा उपयोग येईल असा पदार्थ आहे. तुम्ही सुद्धा या नवरात्री उपवासामध्ये या पद्धतीची recipe नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, छान असं आतमधून पूर्णपणे फुगलेलं आहे, अगदी टम्म आणि कुरकुरीत असा पदार्थ होतो. अजिबात याच्यामध्ये जास्त तेल राहत नाही आणि छान असा पदार्थ आपला इथं तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर नक्की.